अबकी बार चारसो पारची घोषणा देणाऱ्या भाजपने सुरतमध्ये आपलं खातंही उघडलं आहे. मतदान झालं नाही, निकाल लागला नाही, तरीही भाजपचा एक खासदार आत्ता तरी निवडून आला आहे. त्याचं कारण म्हणजे समोरच्या उमेदवाराचा उमेदवारी अर्ज रद्द झाल्यामुळे भाजपच्या उमेदवाराला विजयी घोषित करण्यात आला आहे. पण हे काय नवीन नाही. बिनविरोध निवडून येणारे आत्तापर्यंत आपल्या देशामध्ये पस्तीस खासदार होते. नेमके कोण आहेत ते खासदार? यशवंतराव चव्हाणांपासून अजून कोणाकोणा दिग्गजांचं नाव या यादीमध्ये येतं, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश, तुम्ही पाहताय सकाळ. सुरतमध्ये झालेल्या बिनविरोध निवडणुकीत विजयी झालेले मुकेश दलाल यांनी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी भाजपचे हे खातं उघडलं आहे. काँग्रेससह विरोधी पक्षांनी या बिनविरोध निवडणुकीवरती भाजपवरती जोरदार टीकासत्र सोडलं आहे. मात्र ही बिनविरोध निवडीची परंपरा पहिल्या लोकसभा निवडणुकीपासूनच चालत आलेली असून देशात आत्तापर्यंत एकोणीसशे एक्कावन्न पासून आत्तापर्यंत चौतीस जण बिनविरोध निवडून आले आहेत. त्यात yashwantrao chavan यांचाही समावेश आहे. Surat Loksabha मतदारसंघात भाजप वगळता अन्य सर्व उमेदवारांनी निवडणूक रिंगणात माघार घेतल्याने भाजपचे मुकेश दलाल यांची बिनविरोध निवड झाली आहे. काँग्रेसचे उमेदवार निलेश कुंभाणी यांचा उमेदवारी अर्ज निवडणूक अधिकाऱ्यांनी फेटाळला, आधीच फेटाळला होता, त्यामुळेच कुठेतरी त्यांची उमेदवारीच रद्द करण्यात आली. मुकेश दलाल यांच्या आधी मागील सात दशकांपासून म्हणजेच एकोणीसशे एक्कावन्न पासून अशा प्रकारे चौतीस जणांनी बिनविरोध निवडून आले आहेत. अलीकडच्या काळात म्हणजेच दोन हजार बाराला समाजवादी पक्षाच्या dimple yadav यांनी कन्नौज लोकसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक ही बिनविरोध जिंकली होती. अखिलेश यादव उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी राजीनामा दिल्यानंतर पत्नी dimple yadav यांना बिनविरोध खासदारकीची संधी मिळाली होती. त्याआधी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री yashwantrao chavan हे देखील लोकसभेवरती नाशिकमधून बिनविरोध निवडून गेले होते. यासह नॅशनल कॉन्फरन्सचे नेते doctor Farooq Abdullah, Harekrishna Mahtab, T T Krishnamachari, P M Sayeed आणि एस सी जमीर हे देखील बिनविरोध निवडून खासदार म्हणून झाले होते. तर सात उमेदवार एकाच वेळीस बिनविरोध झाल्याची ही घटना आपल्या देशामध्ये घडली होती. एकोणीसशे सत्तावन्नच्या लोकसभा निवडणुकांमध्ये सर्वाधिक म्हणजे सात बिनविरोध उमेदवार हे जिंकले होते. त्याआधी एकोणीसशे एक्कावन्नच्या आणि त्यानंतरच्या एकोणीसशे सदुसष्टच्या लोकसभा निवडणुकीदरम्यान प्रत्येकी पाच उमेदवारांनी बिनविरोध विजय मिळवला होता. एकोणीसशे बासष्टमध्ये तीन तर सत्याहत्तरमध्ये दोन उमेदवार बिनविरोध हे विजयी झाले होते. तर एकाहत्तर, ऐंशी आणि एकोणनव्वदमध्ये प्रत्येकी एक उमेदवार अशाच पद्धतीनं निवडून आला होता. पण सध्या सुरतमधल्या घटनेनंतर निवडणूक आयोगावरती भाजपचा दबाव असल्याची टीका विरोधकांकडून होत आहे. त्यामुळे त्या बिनविरोध लढतीवरती आणि निवडून येणाऱ्या उमेदवारावरती चहूबाजूने टीका करण्यात येत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचे यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.